नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे हयात असताना मातोश्री हे जे निवासस्थान आहे बांद्र्यामध्ये कलानगर या भागामध्ये, त्या ठिकाणी प्रचंड सुरक्षा व्यवस्था असायची. म्हणजे पोलीस तर असायचेच, पण शिवसैनिकसुद्धा मोठ्या संख्येने तिथे असायचे. सातत्याने लोकांचा राबता तिकडे असायचा. आणि त्याच्यामागची कारणंसुद्धा आपल्याला सगळ्यांना माहितीच आहेत की बाळासाहेब ठाकरे यांना अशा अनेक धमक्या येत असत किंवा धमक्या येण्याची किंवा कोणीतरी हल्ला करण्याची शक्यता आहे अशा पद्धतीच्या बातम्या येत असत आणि त्यामुळे सातत्याने तिथे कडेकोट असा बंदोबस्त जो आहे तो ठेवण्यात येत असे. पाकिस्तानविषयी त्यांची काही भाष्य येत असत, अनेक वेळेला त्यांनी केलेले कठोर विधानं जी आहेत त्याच्यामुळे त्यांच्यावर हल्ला होऊ शकतो वगैरे, हे सगळं लक्षात घेऊन तिथे हा सगळा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. पण बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झाल्यानंतर उद्धव ठाकरे जेव्हा पक्षप्रमुख बनले तर त्यानंतर त्या ठिकाणची ही जी सुरक्षा व्यवस्था आहे ती हळूहळू कमी होत गेली. आणि ते पण स्वाभाविक होतं की उद्धव ठाकरेंची जी काही त्यांचं जे वलय आहे किंवा बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची जर तुलना केली तर त्याच्यामध्ये स्वाभाविकच उद्धव ठाकरेंचा जो काय आवाका आहे तो बाळासाहेब ठाकरेंनी एवढा नक्ष निश्चितच नव्हता. त्याशिवाय तिकडे येणारे बाळासाहेब ठाकरे असताना ज्यावेळेला वेगवेगळ्या पक्षांचे मोठे मोठे नेते तिकडे येत असत त्यामुळे सुद्धा तिकडे ही सुरक्षा व्यवस्था जी आहे ती तगडी असायची. पण उद्धव ठाकरे हे नंतर जेव्हा पक्षप्रमुख बनले आणि त्यांच्या हाती सगळी पक्षाची सूत्र आली त्यानंतर मात्र हा जो राबता आहे हा कमी झाला आणि त्यामुळे ही सुरक्षा व्यवस्था कमी झाली. पण तरी देखील उद्धव ठाकरेंना झेड दर्जाची सुरक्षा व्यवस्था होती. अगदी म्हणजे मुख्यमंत्री असताना तर होतीच, पण त्यानंतरही होती. पण गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवी दोन हजार तेवीसला म्हणजे अर्थात दोन वर्षापूर्वी ती सुरक्षा व्यवस्था जी आहे ती कमी करण्यात आली आणि त्यानंतर आता वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था त्यांना दिलेली आहे. म्हणजे रश्मी ठाकरेंना आहे, तेजस ठाकरेंना आहे, आदित्य ठाकरेंना आहे, ही सगळी वाय दर्जाची सुरक्षा व्यवस्था आहे. पण आता या व्यवस्थेबरोबरच त्यांच्यासोबत एक आठ एक खाजगी सुरक्षा रक्षक जे आहेत ते सुद्धा असणार आहेत आणि ते त्या त्या सगळ्या सुरक्षा रक्षकांनी नुकतीच मातोश्रीची सगळी पाहणी केली, म्हणजे अंदाज घेतला असेल की त्यांना कशा पद्धतीने काम करायचे, कुठे कुठे ते लक्ष ठेवतील, कशा पद्धतीने ते सोबत असतील, या दृष्टीने त्यांनी कदाचित ही सगळी चाचपणी केली असेल. पण हे नवीन आता खाजगी सुरक्षा रक्षक जे आहेत ते उद्धव ठाकरेंसोबत असणार आहेत आणि त्यावरनं Eknath Shinde यांच्या सोबतचे जे आमदार आहेत भरत गोगावले यांनी टीका केली की उद्धव ठाकरेंचा आता पोलिसांवर विश्वास नाही आहे का, त्यांना खाजगी सुरक्षा रक्षक ठेवावे लागले? एवढी परिस्थिती का आली? पोलिसांवर आता त्यांचा विश्वास उरला नाही का? आता अर्थात ही टीका राजकीय झाली आणि तो काय प्रश्न फारसा महत्त्वाचा नाही, कारण कोणाला वाटत असेल खाजगी सुरक्षा रक्षक ठेवावं, कोणाला पोलीस हवेत, कोणाला झेड सुरक्षा व्यवस्था हवी आहे, त्यासाठी जे काही त्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे ती पूर्ण करण्यात आली आणि त्याने आपल्याला हवे तेवढे सुरक्षा रक्षक ठेवले तरी त्याला काहीच हरकत नसते. पण इथे एक मुद्दा महत्त्वाचा उपस्थित होतो की या संदर्भातल्या जेव्हा बातम्या समोर आल्या की उद्धव ठाकरेंच्या सोबत आता काही खाजगी सुरक्षा रक्षक असतील, तर ते खाजगी सुरक्षा रक्षक कोणाचे आहेत? ते एका उद्योगपतीने त्यांना हे पुरवलेले आहेत अशी असा उल्लेख जो आहे तो बातम्यांमध्ये दिसून आला. पण तो उद्योगपती कोण आहे, कोण हा मोठा उद्योगपती आहे ज्याने हे खाजगी सुरक्षा रक्षक उपलब्ध केलेले आहेत, त्याचं नाव मात्र जाहीर केलेलं नाही. आता ते नाव जे आहे ते कदाचित येत्या काळामध्ये स्पष्ट सुद्धा होऊ शकेल की कोणी ही सुरक्षा व्यवस्था दिलेली आहे. पण ही सुरक्षा व्यवस्था एका उद्योगपतीने दिलेली आहे हे म्हटल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या की कोण उद्योगपती असेल आणि उद्योगपतीने त्यांना अशी सुरक्षा व्यवस्था का द्यावी, काय नेमकं कारण आहे? तर मुंबईमधला जर विचार केला तर जर मोठे उद्योगपती म्हणायचं झालं तर आनंद महिंद्रा असतील किंवा टाटा असतील किंवा अंबानी समूह असेल, हे सगळे प्रामुख्याने आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि त्याच्यामध्ये आपण पाहतो की टाटा किंवा महिंद्रा हे जे उद्योग समूह आहे त्यांच्याकडून कोणाला खाजगी सुरक्षा व्यवस्था पुरवली गेली आहे किंवा वे वेगवेगळ्या राजकीय नेत्यांसोबत त्यांचे काही घरोब्याचे संबंध आहेत किंवा वेगळ्या प्रकारचे अधिक घनिष्ठ असे संबंध आहेत असं कधी फारसं दिसलेलं नाही. पण त्याच वेळेला अंबानी कुटुंबियांशी मात्र उद्धव ठाकरे किंवा त्यांच्या सगळ्याच घरातले इतर सगळे सदस्य जे आहेत त्यांचे सुद्धा तेवढेच चांगले संबंध आहेत ते आपण पाहतोय. म्हणजे आता मुकेश अंबानी यांचे जे लहान चिरंजीव आहेत त्यांच्या विवाहाच्या वेळेला जे काही वेगवेगळे कार्यक्रम झाले त्याच्यात अगदी आवर्जून सगळे ठाकरे कुटुंबीय कुटुंबीय जे आहे ते सहभागी झालं होतं. अगदी क्रूजवर सुद्धा जी काही त्यांची कार्यक्रम झाले, वेगवेगळे कार्यक्रमांची मालिका तिथे आपल्याला पाहायला मिळाली, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे अगदी सहभागी झाले होते. त्यामुळे ही सुरक्षा व्यवस्था ही अंबानी कुटुंबियांकडून पुरवण्यात आली आहे का अशा पद्धतीचा प्रश्न उपस्थित हो- होतोय. आणि लोकसुद्धा हे विचारू लागलेले आहेत की मग हे उद्योगपती नेमके कोण आहेत की ज्यांनी सुरक्षा व्यवस्था उद्धव ठाकरेंना पुरवलेली आहे. आता तो कोणी उद्योगपती असेल, त्या उद्योगपतीने त्यांच्याशी असलेले जे काही मैत्रीपूर्ण संबंध आहेत, अगदी घरोब्याचे संबंध आहेत, म्हणून ही उद्योग ही ही जी व्यवस्था आहे सुरक्षा रक्षकांची ती पुरवलेली असू शकते. पण मुद्दा हा आहे की याच उद्योगपतींच्या बद्दल जर बोलायचं झालं तर उद्धव ठाकरे किंवा एकूणच ठाकरे कुटुंब हे सातत्याने उद्योगांवर बोलताना आपण पाहिलेलं आहे.
हे विशेषतः Eknath Shinde यांच्या मुख्यमंत्रीपदाखाली सरकार असताना महाराष्ट्रातले उद्योग कसे बाहेर गेले, महाराष्ट्रातले उद्योग कसे बाहेर पळवले जात आहेत, चोरले जात आहेत, महाराष्ट्रामध्ये कसं मुंबई ही महाराष्ट्रापासून तोडण्याचा उद्योग गुजराती लोक करतायत, गुजराती उद्योगपतींच्या सगळं मार्गदर्शनाखाली सगळं भाजप सरकार काम करते, अशा पद्धतीने आरोप वारंवार केले गेले. किंवा गुजराती आणि Marathi एखादा वाद दिसला की लगेच त्याचा कसा बाऊ करण्यात आला की बघा गुजराती माणसं Marathi माणसं अन्याय करतायत, कुठे गुजरातीमधला फलक दिसला तर हा फलक कसा काय आला, मराठीमधलाच फलक पाहिजे, अशा पद्धतीचा आग्रह धरण्यात येत होता. मग अशा परिस्थितीमध्ये हा जो मोठा उद्योगपती जो काही आठ एक जे सुरक्षा रक्षक पुरवतोय हा नेमका कोण आहे, तो गुजराती आहे की Marathi आहे? तो जर Marathi उद्योगपती असेल तर हरकत नाही, कारण Marathi माणसाबद्दल सातत्याने शिवसेनेची भूमिका राहिली आणि उद्धव ठाकरे यांच्या यांच्या उपस्थितीमध्ये किंवा हे पक्षप्रमुख असताना मराठीचा मुद्दा ते उचलून धरतातच आहेत आणि आता तर त्यांना गुजराती माणूस जो आहे त्याच्याविरुद्ध आघाडी त्यांनी उघडलेली आहे. मग अशा वेळेला Marathi उद्योगपती असेल तर हरकत नाही, पण तिथे जर गुजराती उद्योगपती हा सुरक्षा व्यवस्था पुरवत असेल तर निश्चितपणे लोकांच्या मनामध्ये शंका येणार आणि लोकांनी या संदर्भात प्रश्न विचारायला सुरुवात केली की हा उद्योगपती गुजराती आहे की Marathi आहे. कारण तो जर गुजराती असेल तर मग एरवी गुजराती माणूस नको, गुजराती माणसामुळे कसं Marathi माणसं अन्याय होतो, गुजराती माणसं सगळे उद्योग पळवून नेत आहेत, गुजराती माणसं Marathi माणसं अन्याय करतायत, मुंबई तोडतायत, मुंबईतले सगळे प्रमुख उद्योग जे आहेत ते सगळे गुजरातला नेले जात आहेत, किंवा केंद्रामध्ये जे दोन प्रमुख नेते आहेत भाजपाचे Narendra Modi आणि Amit Shah हे सुद्धा कसे गुजराती आहेत, ह्याचा वारंवार उल्लेख उद्धव ठाकरे गटाकडून केला जातो. त्यावेळेला लोक निश्चितपणे प्रश्न विचारणार, कारण तुम्ही या मुद्द्यावर राजकारण करताय, बाकी काहीच हरकत नव्हती, पण तुम्ही गुजराती आणि Marathi या मुद्द्यावर राजकारण करत असाल तर मग हा जो कोणी उद्योगपती आहे जो हे सुरक्षा रक्षक पुरवतोय तर ते का पुरवतोय हा तर प्रश्न आहेच, पण तो गुजराती आहे की Marathi आहे हा जर प्रश्न विचारला जात असेल तर त्याचंही उत्तर मिळालं पाहिजे. आता ते उत्तर आपल्याला येत्या काळात कसं मिळणार हे पाहायचं, पण जर तो गुजराती असेल तर मात्र निश्चितपणे लोक त्याबद्दल शंका घेतील आणि त्याविषयी बोलतील. पाहूया आपण काय होतंय ते. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.